जवळ बसून त्याची सेवा प्राप्त होणं हे अत्यंत सौभाग्याचं लक्षण आहे, भाग्याचं लक्षण आहे. आणि म्हणून ते सौभाग्य मला या ठिकाणी लाभलं. प्रथमतः मी श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्रीचरणी लीन होतो, नमस्कार करतो, दंडवत प्रणाम करतो. ज्यांनी मला ही सेवा प्राप्त करून दिली ते या आत्मतीर्थाचे तीनही खांबाची पुजारी मंडळी, ग्रामस्थ मंडळी आणि आदरणीय श्रद्धेय प्राप्तस्मरणीय कवीश्वर कुलाचार्य श्री दत्तात्रय प्रभूंचं विश्रांती स्थान असणारं श्री दत्त गुंफा या ठिकाणी गेली अनेक वर्षापासून बाबा वास्तव्याला आहेत. अशा बाबांच्या आशीर्वादाने आणि पांचाळेश्वर वासीय सर्वच महाधुरीण साधू संत महंत आचार्य सर्वांच्या वतीने ही सेवा मला या ठिकाणी प्राप्त झाली. याबद्दल मी सर्वांच्या ठिकाणी अभिवादन करतो, दंडवत प्रणाम करतो.
खालचंच काढून राहिले.
दरवर्षी या ग्रंथ वाचनाची सेवा ज्यांच्याकडे गेल्या अनेक वर्षापासून होती असे आदरणीय श्रद्धेय पंडित बाबाजी बिडकर, परंतु यावर्षी त्यांची तब्येत, प्रकृती, स्वास्थ्य ठीक नसल्या कारणानं ही सेवा माझ्याकडे आली.
हा तिकडे दे ना.
त्यांचंही या ठिकाणी मी शतशः त्यांना अभिवादन करतो, दंडवत प्रणाम करतो.
ठीक आहे, स्टार्ट कर ना. थांब ना.
या सप्ताहाचा पहिला पुष्प गुंफत असताना आपण आचार्य कवीश्वर भास्कर भट्ट बोरीकर विचार विरचित
कसलं काय
उद्धव गीता, या उद्धव गीतेवर या ठिकाणी मी माझ्या मतीप्रमाणे प्रकाश टाकणार आहे.
वन प्लस आहे.
आपण उद्धव गीता या अगोदर ऐकलेली असेल
काय तुला बोललो आता मला.
की ज्या ग्रंथामध्ये आमच्या भगवान गोपाल कृष्ण महाराजांनी उद्धवदेवाला श्री ब्रह्मविद्याज्ञान शास्त्र निरूपण केलं. श्री श्रीमद भागवत कथेमध्ये ते ज्ञान उद्धवदेवाला दिलं. त्या उद्धवदेवाला जे निरूपण केलं ते निरूपण या उद्धवगीतेमध्ये आलेलं आहे. आणि म्हणून या उद्धवगीतेच्या अगोदर भास्कर भट्ट बोरीकरांनी शिशुपाळवध नावाचा एक ग्रंथ लिहिला होता. त्या तो शिशुपाळ ग्रंथ शिशुपाळवध नावाचा ग्रंथ जेव्हा विद्वानांच्या पाहण्यात आला, विद्वानांच्या वाचण्यात आला, त्यावेळेला असं त्यांना सुचवण्यात आलं की ही शिशुपाळवध हा
तसं नाही ते नयन उभं आहे ते उभं.
निराकारावर निवृत्तीवर असू शकत नाही,
अगं तसं नाही, उभं उभं. हा, ते काय खाली, ते काय खाली.
तो सगुण साकारावर आहे. त्याच्यामधून निवृत्त मार्ग कुठेही दिसून येत नाही. आणि म्हणून भास्कर भट्ट बोरीकरांना असं वाटलं की आता आपण निवृत्ती मार्गाने ज्या ठिकाणी निवृत्ती पाहायला भेटल, मी निवृत्ती मार्ग ऐकायला भेटल,
हा, ते घे,
ज्यामधून ही चरा.
ते घे.